थोडा वेळ झालेला आहे हे निश्चित आहे. मुलांनी सगळ्यांनी जरा ताड बसा. एक कृती करायची दोन मिनिटासाठी. हात मोकळे ठेवा, हात मोकळे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, हात पुढे घ्या. हातावर हात चोळा, चोळा हातावर हात, जोरात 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 चोळायचं, एकदम जोरात, अजून जोरात. आणि मस्त असे तोंडावर फिरवायचे, तोंडावर फिरवा, फिरवा तोंडावर. ओके, थोडंसं फ्रेश होईल ना, कारण कधीपासून कोण पाय इकडे करतो, काय ते हात तिकडे करतो, कोण असा बसतो. आता मगाशी सांगितलं त्या पद्धतीनंच खऱ्या अर्थानं व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथीगण, त्याचबरोबर उपस्थित सर्व ज्यांचा आपण सन्मान केला ते, आणि पालकवर्ग, त्याचबरोबर ही संपूर्ण टीम, कल्पेश ठाणगे सरांची संपूर्ण टीम, आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणचे आयोजकांनी मला दोन मिनिटं फक्त सांगितले की क्रांतीज्योती बहुउद्देशीय सामाजिक ही संघटना आहे आणि I T genius computer education Wada यांच्यातर्फे हा अतिशय सुंदर कार्यक्रम. आता थोडक्यामध्ये वेळ भरपूर झालेला आहे. थोडंसं मगाशी जीवराज ठाकरे सरांनी सांगितलं की आपल्याला पेशन्स पाहिजेत, थोडीशी जिद्द असली पाहिजे, प्रयत्नाशिवाय काहीही प्राप्त होत नाही. एखादी छोटीशी मुंगी जेव्हा भिंतीवर चढते ना, ते धान्य घेऊन किती वेळा पडते, पण ती शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. तसं तुम्ही थोडंसं किती त्रास झाला काय झाला तर आम्ही त्यातून गेलोय, आता तुम्ही जाताय, पण निश्चित हे आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की ही जी संस्था आहे, आता या संस्थेविषयी सगळं सगळं आपल्याला सांगितलेलं आहे, पण खरंच आपल्याला एकदा त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कल्पेश ठाणगे सरांनी सांगितलं नऊ महिने, नऊ महिने आणि मग बाळ जन्माला आलं. ते एवढं मोठं म्हणजे त्याच्यासाठी किती प्रयत्न करावे लागले हे अगदी बोलता बोलता सहज सांगून जातात नऊ महिने, पण काय प्रयत्न करावे लागले असतील ते त्यांना माहिती आहे. ते सहज बोलले नऊ महिने फक्त. अरे नऊ महिन्यासाठी काय जिद्द आणि काय करावी लागते, प्रयत्नाची पराकाष्ठा. आता पुरस्काराविषयी सांगितलं, मी जरा घाईघाई घेतो की हुडकलेत सगळे, शोधलेत असे. मग अशी जेव्हा पाकिस्तान मी त्यांच्याबरोबर चर्चा केली की पाकिस्तानामध्ये तुम्ही स्वतः गेले तर नाही, परंतु तिकडनं मला त्यांचे फोन यायचे, पण ते करण्यासाठी काय करावं लागलं ते त्यांनी सांगितलं. आणि कितवी शिकलेला माणूस आहे, कितवी, मोठ्याने बोला. यावेळेस फक्त शिक्षण महत्वाचं नसतं, त्यावेळेस आपली जिद्द महत्वाची असते. आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही जेव्हा तुमच्याकडे जिद्द असेल ना, त्याला शिक्षण आणि हे सगळं फिकं. त्याचबरोबर शेतीविषयी, शेतीनिष्ठ यांच्याविषयी मी बोललो. काय प्रयोग सांगितला एक त्यांनी, आता म्हणे वांग्याचं त्यांनी एक हे ठरवलंय आणखी सर, आणि तुम्हाला सांगतो त्यांनी मला सांगितलं की आपल्याकडचं वांग लावलं तर दोन वर्ष पीक देतं, चाळीस वर्ष पीक देईल असं त्यांनी शोधलेलं वांग्याचं एक जोड आहे.
त्यांची जिद्द आहे, ही सुद्धा जिद्द आहे. तुम्हाला इथे बसताय ना, वेळ होतोय, सगळेजण सांगताय, पण ही जिद्द असेल तरच तुम्ही करू शकाल. त्याची सुद्धा त्याच्यामध्ये जिद्द आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि दुसरं, मी मोबाईल विषयी नेहमी बोलत असतो की मोबाईल आजच्या जगामध्ये महत्वाचा आहे, पण त्याचा अतिरेक वापर नको. आणि तिथेच आपण फसतो. आणि मोबाईलमध्ये जे हवंय, आता हे जे चाललंय ना सगळं, हे मोबाईलमध्ये तुम्हाला सहज, पण ते आम्ही न बघता नको तेच बघत बसतो. ह्याच्यापासून दूर गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं मोबाईल जेव्हा तुमच्या हातातून दूर जाईल ना, पर काल मी यांना, यांना सुद्धा बोललो की आपल्याकडे ऑलिम्पिक मेडलिस्ट ज्याला ब्रॉन्झ पदक आपल्याकडे मिळालं, आपला नेमबाजीमधला स्वप्नील कुसाळे, कोल्हापूरचा, गरीब घराण्यातला, त्याचे वडील काल आले होते, त्यांच्याशी आमचं संभाषण झालं. तेव्हा त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की माझ्या मुलाने काय प्रयत्न केले म्हणून तो आज ऑलिम्पिकमध्ये मेडल, ऑलिम्पिक तर आपण स्वप्नात पण बघू शकत नाही, तो स्वतः मेडलिस्ट आहे. त्याचे वडील काल सांगत होते त्याची जिद्द. जेव्हा समोरच्याकडे दहा लाखाची रायफल होती, माझ्या मुलाकडे तीन लाखाची रायफल. दहा लाखाच्या रायफलने शूटिंग करणारा माणूस आणि तीन, किती फरक पडत असेल. पण जिद्द एवढी महत्वाची होती की तो तिथपर्यंत पोहोचला आणि त्यांनी मेडल घेतलं. म्हणजे हे फार महत्वाचं आहे. तेव्हा आपण हे केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, मन, मनगट आणि मस्तक हे सक्षम बनवा. मन, मनगट आणि मस्तक हे सक्षम बनवा, तरच तुम्ही यशस्वी व्हाल. या तीनही गोष्टी फार महत्वाच्या. जेवढं मन तुमचं असलं पाहिजे, मस्तक सुद्धा तुमचं सक्षम आणि तेवढी ताकद सुद्धा तुमच्या हातामध्ये असली पाहिजे. हे सगळं जेव्हा जुळून येईल तेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता सांगतो, एक वेळ पंगत चुकली ना, एक वेळ पंगत चुकली ना तर एक जे-, एक वेळाचं जेवण चुकतं, पण एकदा जर संगत चुकली ना तर आयुष्याची सगळी नासाडी होऊन जाते. तेव्हा संगत कोणाशी ठेवायची, संगत कोणाशी ठेवायची हे लक्षात ठेवा. कारण या समाजामध्ये अनेक असे मित्र परिवार हे ते असतात की आपल्याला बिघडवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तेवढं मात्र लक्षात ठेवा. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळ पण झालेला आहे आणि अजून मान्यवरांना बोलायचं बक्षीस समारंभ. मला या ठिकाणी कल्पेश सर आणि त्याच्या टीमने नेहमी, म्हणजे ते सांगतायत मला, मागच्या वर्षी सुद्धा कार्यक्रम झाला त्यावेळेस सुद्धा मी उपस्थित होतो. पुन्हा एकदा सर्व या टीमला, मी पुन्हा नावं सर्वांची घेत नाही सर, सॉरी, दुपारे किरण दुपारे सर असतील किंवा आमचे साहेब असतील, हे सगळेजण आम्ही नेहमी एकत्र असतो. तेव्हा पुनश्च एकदा यांना धन्यवाद देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. पुढल्या वर्षी पुन्हा या, पुन्हा बसा. ज्यांना मिळालं नाही त्यांनी पुढल्या वर्षी प्रयत्न करा, त्यांना बक्षीस मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.